भाईंदर ते वसई दरम्यान मंगळवारपासून सुरू झालेल्या रोरो सेवेला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळतो आहे. काल सुरू झालेल्या रोरो सेवेने एका दिवसात 20,080 रुपये कमाई केली आहे व दिवसभरात 185 वाहने फेरीतून वसईला गेली आहेत. मीरा भाईंदरच्या अपक्ष आमदार गीता जैन यांनी देखील आज रोरो सेवेत प्रवास केला. यावेळी गीता जैन यांनी बोटीतून प्रवास करणाऱ्या नागरिकांसोबत जय श्रीराम हे गीत गायले आणि काही काळ बोट चालवण्याचा अनुभवही घेतला. मीडियासोबत आपला अनुभव शेअर करताना गीता जैन म्हणाल्या की मी खूप आनंदी आहे. रोरो सेवा सुरू झाल्यानंतर मीरा भाईंदरसह वसई विरार परिसरात राहणाऱ्या नागरिकांना शहरातील सध्याच्या पर्यटन भागात सहज प्रवेश घेता येणार आहे.
खूप आनंददायक अनुभव आहे. इथून मी वसईपर्यंत फक्त 15 मिनिटात पोहोचली आहे. माझी कार सुद्धा मी यात आणली आहे. आज मला कुठे जायचं नाही आहे वसईला, पण जेव्हा मला वसई आणि त्या बाजूला जायचं असेल मी नक्कीच याच रोरो सेवेने जाणार, जेणेकरून माझा वेळ वाचणार. 2 तास आपण हायवेवरून जाताना लावतो, तिथलं जे पर्यावरणचा म्हणजे धुवा खूप असते त्यात रस्त्यावर, ते इथे स्वच्छ एन्व्हायरमेंट, काहीही आपल्याला पर्यावरणचा धोका नाही, नुकसान नाही आणि आपण 15 मिनिटात वेळ वाचून इथपर्यंत पोहोचू शकतो. 2 तास जायला तुम्ही किती पेट्रोल खर्च करतात, त्यापेक्षा आपल्या खिशावर पण खूप छान असं म्हणजे भार पडत नाही, आपण आरामाने इथपर्यंत येऊ शकतो. खूप कमी खर्चाने आपण त्या म्हणजे जे गाडी घेऊन आपण पेट्रोल वाया करून जातो त्यापेक्षा खूप कमी खर्चाने आपण इथपर्यंत पोहोचू शकतो. म्हणून अशी सर्व्हिसेस जास्त जास्त इथे असावी हे माझं मत आहे. मग आपल्याकडे पर्यटनचे एवढे स्थान आहे जे अजून एक्सप्लोअर झालेले नाही आहे. आता आपण कुठेही फॉरेनला जातो, कुठे दुसऱ्या शहरात जातो, तिथले किल्ले बघायला जातो, पण आपल्याकडे घोडबंदर किल्ला आहे, आपल्याकडे जंजिरे धारावी किल्ला आहे, आपल्याकडे वसई किल्ला आहे, ते एक्सपोज का होत नाही? कारण अजून जायचं तेवढं सोपं नव्हतं. आपण घोडबंदरकडे बघणार तर एकदम नॅरोसा असा रूट आहे, आपण वसईकडे बघणार तर जायला खूप वेळ लागते, जंजिरे धारावीकडे लोक जास्त वळत नाही आहे. तर आता एक रूट तयार केला, पाचही किल्ल्याला जोडणारा आपण जर हा एक रूट तयार केला आणि एक पर्यटनचं आकर्षण म्हणून आपण एक रूट 5 किल्ला असं विद्यार्थ्यांनाही आपली ऐतिहासिक वास्तू दाखवला तरी ते पर्यटन चांगला जाणार. लोकांनाही हे सगळे किल्ले बघायला खूप आवड असते, पण त्यांना जायचं अवघड असते म्हणून जात नाही. तसे लोकांनाही हे एक खूप छान असा विकल्प भेटलाय. खूप आनंद आला. बोट चालवला मुळीच असं वाटलं नाही का काय डिफिकल्ट आहे. मी असं सांगू शकत नाही का मी एकटी घेऊ जाऊ शकत, कारण त्यांचं मार्गदर्शन होता, तुम्ही आता लेफ्ट चालवा, राईट चालवा, but with practice of course it is very easy. तुम्ही ते चालवू शकता. स्टेअरिंग खूप लाईट होता आणि आनंद येते, आपण काहीतरी नवीन केलं त्याचाही आनंद येते.
लोकांचा काय चांगला प्रसाद?
खूप छान. आता मी किती लोकांशी भेटली तर सर्व लोक आज तर खूप सारे लोक फक्त आनंद घ्यायला आणि अनुभव घ्यायला इथे आले आहे. पण हे पुढे जेव्हा त्यांना खरंच जायची गरज असेल किंवा पर्यटन मुलांना इथे आणायची गरज असेल तेव्हा तेव्हा ते नक्कीच त्यांना इथे आणणार, कारण हे आनंददायक असा प्रवास खूप म्हणजे कुठेही काही त्रास नाही, खूप मोकळी जागा, खूप छान असा एन्व्हायरमेंट, हे सगळं आज लाभलं आहे. आणि हे अनुभव जेव्हा ते घरी जाऊन सांगणार आणि त्यांची फॅमिलीला आणणार तर मला वाटते खूप छान असं खूप आनंदित आहे सगळे. बघा, आता मला काही लोकांनी सांगितलं की आम्हाला असं वाटते की जास्त फेऱ्या हवं आहे. बिलकुल, कारण आज दुसराच दिवस आहे, खूप प्रारंभिक तबक्का आहे, ट्रायल सगळ्याकडे होत असते. त्यांनी ट्रायलसाठी आता 4-5 फेऱ्या केली आहे आणि जर लोकांना गरज वाटली आणि त्यांचा रिस्पॉन्स चांगला आला तर ते नक्कीच तसंही करायला चालू करायला ते तयार आहे. दुसरं 15-20 दिवसाचं काहीतरी ग्रेझिंग पिरियड बाकी आहे, ते झाल्यानंतर पोर्ट पार्टी जसं मुंबईत होत असते कोलाबाला आणि आपली लोक तिथपर्यंत जात असते, तेही इथे आपण करू शकतो. कोणाचा साखरपुडा, कोणाचं छोटंसं काही एक फंक्शन, तर हे एक वेगळा अनुभव या बोटावर पार्टी करून त्यांना भेटणार आहे, तेही इथे लवकरच चालू करू शकतो. पुढचा तबक्का मी जेव्हा मीटिंग घेतलेली तर बांद्रा आणि नरिमन पॉईंट पर्यंत हे रूट जाणार आहे. ते तबक्का कितपर्यंत आता चालू झाला, कारण तेव्हा मला 6-8 महिन्याचा वेळ दिलेला त्याने. मला 6-8 महिने उलटून गेले तरी अजून तिथे काही चालू झालं नाही. तर नक्कीच आता ते पहिला एक चालू झाल्यानंतर लवकरच दुसरा आणि तिसरा टप्पा चालू होता, त्याच्यातही मी प्रयत्न करणार, कारण मला असं वाटतं की मुंबईकडे जाणारा ट्रॅफिक आपलं भरपूर असते, तर ते जर इथे वळवलं तर लोकांना खूप राहत भेटणार.